हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर अजून एक तुम्हाला माझा नवीन असा ब्लाऊज जो मी वर्क केला होता, तर तो तुम्हाला मी आता फायनली दाखवणार आहे. म्हणजे मी मध्ये एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला अजून एक ब्लाऊज स्टिच झाल्यावर दाखवेल. तर हा खरं तर खूप एक 10 दिवसापूर्वीच मला मिळाला आहे, पण हे महाकुंभाला गेले होते त्यामुळे नाही जमलं दाखवायला. तर मी तुम्हाला आता हा फायनली दाखवणार आहे कसं झालं आहे. तर तुम्ही बघू शकता, हा याचा असा फ्रंट लुक आहे आणि बॅकसुद्धा मी दाखवणार आहे. हे अशा हातावर डिझाईन केली मी. आता एक बॅक दाखवते.
ती दाखव डिझाईन.
हा, मला सगळं दाखवते. तर हे असं बॅकला डिझाईन केली आहे मी. हे असं हातावरची डिझाईन आहे. तर कसं वाटतंय डिझाईन नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हणजे हा 5D मोर आहे, पिकॉकचे डिझाईन आहे. हे वेगळे मोर म्हणजे मोरचे वेगळे असे टच केलं की पूर्ण फील होतं ह्याचं. हे मी असं हाताने शिवून घेतलं आहे आणि हे सुंदर असं वर्क केलं आहे. हे मोराचे हे पूर्ण रेशीममध्ये वर्क केलं आहे दोऱ्याचं. तुम्ही हे मोर पण बघू शकता, खूप सुंदर असं दिसतंय, शाईन करतोय ब्लाऊज. आणि तुम्हाला पण जर असे नवनवीन डिझाईन किंवा असं काही वेगळं पाहिजे करायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या आरीवर्कचं जे पेज आहे तुम्ही त्याला फॉलो करा आणि त्याच्यावरती मेसेज करू शकता. तर खरंच तुम्हाला करायचे असतील ब्लाऊज डिझाईन तर.
असं उचलून दाखव.
वाव.
काय
छान आहे.
कोणाचं आहे माहिती आहे का? कोणासाठी केलाय?
मम्मी.
अरे कस्टमरचा येड आहे. <laughs> मम्मीसाठी केलाय. बघू दाखव कसं मस्त वाटतं माहिती आहे कलर.
पैसे पण द्यायला लागेल त्यांना.
पैसे देणार ना. क्या बात आहे.
हे असं हातावरची डिझाईन आहे, म्हणजे एकदम छान वाटते, मला आवडले. मी तुम्हाला घालून सुद्धा दाखवेन. आणि फिटिंगमध्ये पण एक नंबर बसला आहे, तर खूप छान झालं आहे ह्याचं वर्क. ही ह्याची फ्रंट साईड आहे, फ्रंट नेक आहे,
बॅक साईड, मागची साईड, पुढची पुढची.
ही फ्रंट साईड आहे.
तर कसं वाटतोय ब्लाऊज, कसं मी वर्क केले नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आधीच्या ब्लाऊजला पण खूप छान छान कमेंट आले होते. तर हा पण एक ब्लाऊज आहे आणि अजून थोड्या दिवसात तुम्हाला अजून एक ब्लाऊज भेटेल पाहायला. तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की ब्लाऊज कसं झाला आहे. आणि अजून दुसरं काय नवीन नवीन तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा सांगू शकता. कारण की खूप लोक आहेत जे म्हणजे आरीवर्कच्या पेजला मला भरपूर DMs येतात, पण ते कसं होतं काही जणी फक्त असं म्हणजे कामापुरतं नसतात, काही काही कामाचं बोलतात, नंतर ते टाळतात, भलतंच कन्व्हर्सेशन होतं. माहिती आहे मला तुम्हाला मी आवडते आणि तुमचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे, पण अशाने ते कसं होतं माझंसुद्धा ते वेगळ्याच दृष्टिकोनाने बोलणं होतं.
नाही, तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता आत्ता पण.
हो, ऑर्डर तुम्हाला द्यायचं असेल तर पर्सनली तुम्ही नक्कीच मी तुम्हाला जसं पाहिजे तसं वर्क करून मिळेल. आणि हे कसं वाटते खरंच मला तर फार आवडलं. मी तुम्हाला आता घालून दाखवते कसं झालंय ते. खूप छान झालंय, मस्त वाटतंय, मला तर आवडलंय पर्सनली, फिनिशिंग वगैरे मध्ये सुद्धा. आणि तुम्हाला कसं वाटलंय ते सुद्धा नक्की सांगा. चला आता मी घालून दाखवते तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटतो. तर गाईज मी साडी म्हणजे ही जी भेटली ती घातली आता सध्याला, पण ब्लाऊजची तुम्ही फिटिंग बघू शकता किती सुंदर झाली. आणि डिझाईन वर्क जेव्हा आपण घालतो त्यावेळेस एकदम परफेक्ट दिसतं. तर डिझाईन कशी वाटते जी मी केली आहे ते, आणि हे फ्रंट नेकला केले आणि अजून बॅक नेक पण मी तुम्हाला दाखवते. तर हे पूर्ण वर्क कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला अजून ह्यावरती म्हणजे चांगली अजून दुसरी एखादी साडी वेअर केली तर तुम्हाला दाखवेलच की कसं वाटतंय वर्क वगैरे, आणि त्याच्यावर मॅचिंग होऊन जाईल साडी. तर अशी मी घालेन आणि नंतर छान छान फोटोसुद्धा पोस्ट करेन. तर आत्ता कशी वाटते म्हणजे ब्लाऊज डिझाईन वर्क केलेला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. <laughs> तुम्हाला आवडतंय का म्हणजे मी नवीन काहीतरी करते आणि तुम्हाला पाहायला भेटते तर हे सुद्धा सांगा. तर कोणाला पण ऑर्डर करायची असेल किंवा ब्रायडलसाठी, नवरीसाठी किंवा अजून काही फंक्शन असेल तर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर नक्कीच तुम्ही मला आरीवर्कच्या पेजवरती मला DM करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन तिथे. तर ज्यांना कुणाला म्हणजे आरीवर्कसाठी ब्लाऊज द्यायचा असेल आणि ब्रायडलचे किंवा साखरपुड्याचे म्हणा किंवा अजून दुसरं काही फंक्शन असेल आणि तुम्हाला ब्लाऊज वर्क करायचे असेल, तुम्हाला हवी तशी डिझाईन बनवून मिळेल, करून मिळेल, तर नक्कीच तुम्ही मला त्या पेजवरती मेसेज करू शकता. आणि अजून मला फॉलो नसेल केलं माझ्या इंस्टाग्राम पेजवरती नक्कीच पटकन जावा आणि फॉलो करा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. Bye bye.